नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला छानपैकी आपण आता चटणी बनवतो. चटणी कोणत्याही वेळात कोणत्याही बी कधी पण बनवू शकता तुम्ही आणि आपल्याला लागते तोंडी लावायला. तर इथं 2 वाट्या मी शेंगदाणे भाजून घेतले, तर अर्धी वाटी लसूण, 2 प्रकारचे लाल तिखट घेतले आणि मीठ. चला तर लगेच आपण पुन्हा परत आपले शेंगदाणे थोडेसे तेल टाकून भाजून घेणार आहे, जेणेकरून आपण अगोदर पूर्ण भाजून त्याच्या साली काढून घेतल्या आणि पूर्ण साल नाही काढली तरी चालेल तुमच्या मनावर. तर बघू शकता ह्या पद्धतीने सुद्धा करू शकता, तर साल काढूनसुद्धा करू शकता, नाही केली तरी बी छानच चटणी होती. आणि आपल्याला कायम तोंडी लावायला चटणी लागते, तर कधीही बी कोणत्याही वेळी आपण चटणी बनवू शकतो आणि झटपट आहे, जास्त वेळ लागत नाही. तर बघू शकता आपण एक पळी तेल टाकून छानपैकी खरपूस होईपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर गॅस हा मंद करायचा आणि जेणेकरून मस्त असे एकसारखा हलवत शेंगदाणे खरपूस होईपर्यंत आपण आता याला भाजून घेणारे तेलावर अगोदरसुद्धा भाजून घेतलेले, तर बघू शकता. तर शेंगदाण्यांचा कलर चेंज झाला, मस्तपैकी आपले शेंगदाणे आता भाजत आले तेलावर आणि छानपैकी तर याला थंड करून घ्यायचं. तर बघू शकता आपण काढून घेऊन पूर्णपणे थंड करून घेतले, लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. तर तुम्ही याच्यामध्ये पूर्णपणे मिरची पावडर ते सुद्धा वाटू शकता. तर मी इथं शेंगदाणे आणि लसूण वाटून घेणार आहे आणि नंतर मिक्स करणार आहे. चला तर जाडसर असं वाटून घेतलं, पूर्णपणे बारीकसुद्धा करायचं नाही. तर बघू शकता ह्या पद्धतीने मस्त असं आपण जाडसर वाटण करून घेतलं. तर ते साईडला आपण काढून घेऊ. लगेचच आपण आता लसूणसुद्धा मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर इथं लसूणसुद्धा आपण मिक्सरला थोडासा बारीक करून घ्यायचा. तर छान असा लसूणसुद्धा आपण इथं 2-3 गरके मारून घेतले मिक्सरला आणि छान असा बारीक झाला. लगेचच आपण आता पुन्हा परत ही मिरची एकत्र भरून घेणार आहे आणि तेल टाकून पुन्हा भाजून घेणार आहे. चला तर आपण आता परत पुन्हा त्याच कढईमध्ये तेलसुद्धा घालून घेणार आहे. तर 1 ते 1.5 पळी आपण तेल घालून घ्यायचं आणि लगेचच जेणेकरून तेल तापलं का आपण लसूण जो वाटण करून घेतला तो लसूण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. तर छान असा सुगंध सुटतो. तर बघू शकता 2-3 मिनटं मस्त लसूण फ्राय झाला का लगेचच आपण शेंगदाण्याचा जाडसर असा भरडा करून घेतला किंवा वाटण करून घेतलं ते सुद्धा घालून घ्यायचं. लगेचच त्याच्याबरोबर आपण लाल तिखट घेतलं, तर 2 प्रकारचं लाल तिखट घेतलं मी, एक कलरवालं आहे आणि एक तिखटवालं आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता.
तर छान मिक्सअप करून घ्यायचं तेलावर आणि नंतर आपण मीठ घालून घेणार आहे. तर 2-3 मिनटं आपण मस्त मिक्सअप करून आणि तेलावर मंद गॅस करून आपण याला भाजून घेणार आहे. जास्त मोठा गॅस करायचा नाही, जेणेकरून आपण इथं शेंगदाणे बारीक करून घेतले तर लगेच खाली लागण्याची शक्यता असते. तर मंद गॅस करून एकसारखं हलवत भाजून घ्यायचं खरपूस होऊपर्यंत. तर बघू शकता ह्या पद्धतीने कलर आला आहे आपल्या चटणीला आणि मस्त असे खरपूस शेंगदाणेसुद्धा डबल भाजल्या गेले. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि आपण आता मीठसुद्धा टाकून घेणार आहे. 2 ते 3 पळ्या टाकून आपण खरपूस पुन्हा परत आपण भाजून घेणार आहे. तर महिनाभर ही चटणी छानपैकी टिकते आणि बघू शकता छान अशी तयारसुद्धा होते, टेस्टीसुद्धा होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं. तर मीठ टाकून घेतल्यानंतर पण 2-3 मिनटं आपण याला मंद गॅसवर या पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं. तर छान अशी कडक खरपूस आपली चटणी तयार झाली तोंडी लावण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही कलरवरून किंवा दिसण्यावरून तुम्हाला कळतच असेल. तर छानपैकी आपण 2 ते 3 वेळे शेंगदाणे भाजून घेतले आणि मस्त अशी आपली आता चटणी रेडी झाली, बघू शकता तुम्ही. तर गॅस आपण आता बंद केला आणि चला डिशमध्ये आपण काढून घेऊ आता. तर झटपट होणारी चटणी तर बघू शकता जास्त वेळ लागत नाही आणि एकदाची करून ठेवली का महिनाभराची आपली चटणी रेडी होती आणि छानपैकी खरपूस चटणी आपली रेडी झाली. तर बघू शकता. तर ह्या पद्धतीने झटपट होणारी चटणी नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.